कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रामपंचायत हद्दीतील आडिवली सांगवी दरम्यान पतीने पत्नीला ठासणीच्या बंदुकीतून गोळी मारून ठार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर काही अवघ्या तासातच फरार पती यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले असून कर्जत पोलीस ठाण्यात आरोपी पतीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेला घटस्फोटाची किनार असल्याचेही बोलले जात आहे. तर या प्रकरणाने मात्र कर्जत तालुका हादरून गेला आहे. काल मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रामपंचायत हद्दीतील आडिवली सांगवी रस्त्यावरील परिसरात सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवरून जात असलेल्या महिलेवर तिच्याच पतीने बंदुकीची गोळी झाडून तिला ठार करण्यात आल्याची घटना घडली आहे. कर्जत तालुक्यातील आवळस नेवाळीवाडी येथील राहणारा चंद्रकांत वाघमारे वय वर्ष 40 याने पत्नी धोंडीबाई चंद्रकांत वाघमारे वय वर्ष 32 हिला घटस्फोट दिल्यानंतर पत्नी धोंडीबाई ही पतीपासून दूर आणि भाऊ महादू रघुनाथ वाघमारे खांडपेवाडी येथे राहत होती. गेले 10 दिवस झाले तरी पत्नी घरी परत येण्याचे नाव घेत नसल्याने त्रस्त असलेल्या आरोपी पती चंद्रकांत याने पत्नीला शिवसेना शिंदे गटाचे नेते संतोष भोईर यांच्या शिरसे येथील निवासस्थानी भेटण्यासाठी बोलावले होते. तर मयत पत्नी धोंडीबाई ही आपला भाऊ महादू रघुनाथ वाघमारे याच्या मोटरसायकलवरून सकाळी 9 वाजता भोईर यांच्या निवासस्थानी पोहोचली होती. यावेळी तिथे पती चंद्रकांत आणि आणखी एक व्यक्ती सोबत होती. तर सतत मारहाण आणि शारीरिक मानसिक त्रास देऊन छळवणूक करणाऱ्या आपल्या पतीसोबत आपल्याला यापुढे एकत्र राहायचे नाही, तर पतीने स्वतःहून आपल्याला वेगळे करून घटस्फोट दिल्याचे मयत पत्नी धोंडीबाई हिने भोईर यांना सांगितले. तर भोईर यांच्या मध्यस्थीनंतर देखील मयत पत्नी धोंडीबाई आणि चंद्रकांत वाघमारे यांच्यामधील वाद मिटत नसल्याने तेथून आरोपी पती चंद्रकांत वाघमारे हा निघून मयत पत्नीच्या घराच्या मार्गस्थ रस्त्यावर पुढे जाऊन मोटरसायकल उभी करून पत्नीची वाट पाहत होता. दरम्यान काही वेळानंतरच समोरून मोटरसायकलवरून भावाच्या सोबत आलेल्या पत्नीला अडवण्याचा प्रयत्न केला असता पत्नी धोंडीबाई यांच्या मोटरसायकलला अपघात घडला आणि रस्त्यावर पडलेली पत्नी धोंडीबाई ही उभी राहत नाही तोच पती चंद्रकांत याने पत्नीवर शिकारीसाठी वापरण्यात येत असलेल्या लांब असलेल्या ठासणीच्या बंदुकीची गोळी झाडली. मात्र गोळी हाताला आणि पोटात लागल्याने धोंडीबाई हिचा जागीच मृत्यू झाला. तर बंदूक घेऊन पती चंद्रकांत हा घटनास्थळावरून फरार झाला होता. तर मयत धोंडीबाई हिचा भाऊ मोटरसायकल पडल्याने किरकोळ जखमी झाला आहे. तरी सदर घटना ही सोबत असलेल्या प्रत्यक्षदर्शनी मयत धोंडीबाई हिचा भाऊ महादू रघुनाथ वाघमारे याने प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. सदर खुनाच्या घटनेची माहिती कर्जत पोलिसांना मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे आपल्या पोलीस टीमसह घटनास्थळी पोहोचून मयत पत्नी हिचा मृतदेह हा कर्जत उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आला आहे. तर फरार आरोपी पती चंद्रकांत वाघमारे याच्या शोधकामासाठी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून पाठवण्यात आली आहे.
तर काही अवघ्या तासातच नेरळ पोलीस आणि टीमला फरार खुनी आरोपी चंद्रकांत वाघमारे याच्या मुसक्या आवळण्यात यश आले असून सदर आरोपीला कर्जत पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या घटनेसंदर्भात पती चंद्रकांत वाघमारे याच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात कलम 302 सह शस्त्र अधिनियम 1951चे कलम 3-25 प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. तर सदर गुन्ह्याचा तपास हा कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.